श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. हे काय करत आहे? तर मला लसूण कम पडलं आहे, तर पाव किलो इतकं लसूण मला पाहिजे आहे लोणच्यासाठी, त्याकरता नीट करून घेतलेलं आहे. सकाळचे कामं झाले आहेत, काजल गेली आहे कॉलेजला, म्हणून सकाळचा व्हिडिओ काही केलेला नाही आहे. लोणच्याचा करायचा होता म्हणून सकाळचा व्हिडिओ केलेला नाही आहे. तर लसूण सोललेला कचरा जो राहतो ना, फॅन इकडे तिकडे पसरू लागला होता, म्हणून पिशवीत भरून सोडलं. आणि आता रात्रीच्या सामानामध्ये काही सामान त्यांनी विसरून आले होते, तर मला सकाळी आणून दिले होते, तर ते नीट करायचे होते. आता म्हटलं कामं झालेत, काजल येई येईपर्यंत आपण सगळं नीटनेटकं करून ठेवावं म्हणून ताट आणायला गेले. आतमध्ये झाडूचा हात होता, हात धुतला आणि ताट घेऊन आले. आता तीळ राहिलं होतं आणि धने आणि परत बडीशोप राहिले होते, तर ते वाटून घालायचं बाकी होतं मस लोणच्यामध्ये. रात्री कसं झालं, ह्यानी मला सामान आणलं ना, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण जरा चांगलं मिळालं नाही. कधी बी आम्ही काय करतो, घरात वर्षाला आम्ही घरात आणून सोलून घेतो. अद्रकच्या वरची साल बी काढतो आणि लसूण बी घरातच सोलतो. चार पाच जण असं मिळून आम्ही सोलतो, सगळे एकमेकाला मदत करतात आजूबाजूचे. पण ह्या वर्षी काय झालं, गडबड असं गडबड होती आमची. नणंद नाही आहे, नंदेची आता हे लोणचं घालताना खूप आठवण आलेली, पण करणार काय, ती गेली आहे देवाघरी. तर त्याकरता आता सोलणार कोण, काजल चालली कॉलेजला, मला एकटीनं बी होत नाही, मला बी जास्त बसता येत नाही. त्याकरता मी काय केलं, त्यांना रेडीमेड घेऊन या म्हणलं, पण ते रेडीमेड आणायला गेले, सोललेलं अद्रक आणि लसूण तर त्यांना जरा रात्रीच्या टायमाला खराब दिलं. त्या आता ते काय करायचं, वापस करता येत नाही. त्याकरता त्याला काय केलं, स्वच्छ सगळं जो बी कचरा होता त्याचा काढला केला रात्री सगळं करून. मग रात्रीच काय केलं, मसाला तयार करून ठेवलं. पण ते कैरी मी रात्रीच्याला हात लावत नसतात, त्यामुळं मी त्या रात्री त्या कैरीला काय हात लावलं नाही. म्हटलं आता जे बी मसाले आता भाजून घ्यायचे आहेत, नीटनेटकं झालेलं आहे, आता भाजून घेते आणि त्याच्यामध्ये मिक्स करून सोडते. आणि त्यातनं तीळ तीळ तर लोणच्याला लागणार नव्हतं, पण दुसरं जे अर्धा किलोचं कै कैरी उरली होती, दुसऱ्या डब्यात घातली होती, त्याच्याकरता हे न तिळाचं लोणचं सप्पक करायचं होतं, करायचं आहे. सप्पक करायचं असल्यामुळं मला तीळ मागवावं लागलं होतं. तर ते सगळंच आता म्हटलं एकदमच सगळं भाजून घेऊया, तोपर्यंत काजल बी येते. आणि ते अर्धा किलो लोणच्याकरता काही तिळाचं लोणचं जे घालायचं आहे त्याकरता तेल बी गरम करायचं होतं. पहिले मसाले वाटून घेतलं, भाजून घेतले, सॉरी सो बडीशोप घेतलं भाजून, बडीशोप झाल्यावर मग धने भाजून घेतलं. कर करपवायचं नाही आहे, हल मीडियम गॅसवर म्हणजे स्लो गॅसवरच आपल्याला त्याला चांगल्यापैकी भाजून घ्यायचं आहे. वास येई येई येईल असं, थोडंसं वास येईल असं त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि तीळ तीळ बी भाजून घेतलेला आहे, तीळ बी करपायची नाही आहे नाही आहे. ह्या आहेत हे मसाले मसाले आताच्या दुसऱ्या लोणच्यासाठी पाहिजेल आहे. रात्री जर रात्रीचं मसाला तर रात्रीच झालेला, आता दुसरं म लोणचं घालायचं आहे. त्याकरता तेल फोडलं, शेंगाचंच तेल लागतं आहे, शेंगाच्या तेलामुळं लोणचं खराब होत नाही. तर तेल हलकंसं गरम झाल्यावर त्याला कसं चेक करायचं तर क तेल जादा उकळून घ्यायचं नाही आहे, तर त्याला मीडियममध्येच असं मौरी टाकल्यावरती नुसतं अशी वर यायला पाहिजे. मौरी वर येताच का समजायचं की तेल गरम झालं आहे. मग त्यातच टाकली टाकलं मौरी, जिरे, हे काली कलोंजी. ह्या बियाला तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्या इकडे काली कलोंजी म्हणतात. आणि लवंग, काली कलोंजी घातलं, लवंग घातले आणि काळे मिरे आणि थोड्या सुक्या मिरच्या. हे सगळे मसाले घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि तेल थंड, हलकंसं थंड होईपर्यंत पर्यंत मी बाकीचे दुसरे कामं करून घेते. तर बाकीचे वाटण राहिले होते, धने, जिरा आणि सोप, बडीशोप राहिलं होतं, तर ते मी भा भाजून भाजून घेतलेलं आहे. ते थंड होऊ लागलं होतं तोपर्यंत मी तेलाला फोडणी दिली, म्हणजे तेल गरम करून घेतलं. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते, तोपर्यंत आराम करून घेते. आणि आता सगळं बा बाजूला काढून ठेवलं आहे. तर पाठीमागं कबूतर आवाज द्यायला लागले होते, भांडणं करायला लागले होते, तर मी बाहेर सारखं बघू लागले होते. आणि त्यातनं एकानं आवाज दिला, आवाज देतात काय कबूतर उडून गेले. आम्ही रोज त्यांना जवारी घालतो ना, पाणी ठेवतो, जवारी घालतो, तर ते येत राहतात सारखं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आणि आज चालली आहे गडबड, घरातले तर कामं सगळे झालेले आहेत, तरी पण लोणच्याची लोणचं घालायचं आहे ना आज, कारण दोन दिवसाखाली त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं कैरीला. तर आज म्हटलं आता काजल कॉलेजला गेली आहे, तर काजल येईपर्यंत आपण सगळे मसाले भाजून वाटून ठेवावं म्हणून तयारी करत आहे. हे बघा तयारी झाली आहे. आता काजल आल्यावर आता आतल्या खोलीतनं डबे आणून देईल, तेव्हा आपण लोणचं घालायला तयार करूया. काजल यायचा टाईम झालेला आहे. आता वाजले सव्वा एक. तुम्हाला दिसतंय का घड्याळ? हे बघा सव्वा एक वाजलेत, दीड वाजेपर्यंत येईल ती. तर म्हटलं दोन मिनिटं तुमच्याशी बोलावं म्हणून कॅमेरा घेतला हातात, कारण डबे मला आणता येत नाही आतल्या खोलीतून. त्याकरता आता काजलची वाट पाहत आहे. काजल आल्यावर मग आता रे लोणचं घालूया. तोपर्यंत आहे ना, हे बघा हे बघा तुमच्या संग बोलता बोलता कबूतर किती छान आलंय, तुम्हाला दाखवते.
हे बघा, ही आली बघा कबूतर, मोठी कबूतर आली सर.
हा आले. काय करायला? कुणाला दाखवायला?
अरे तिथं कबूतर होतं, ते दाखवा लागले होते.
गेला कबूतर.
तुला बघूनच गेला. कॉलेजचा दिवस कसा गेला? थांब, कॉलेजचा दिवस कसा गेला?
छान गेलंय.
महिना माझी. चल जेवण करून घे, मला आतला आणून दे.
हे काय करायला?
अरे तू यायचं वाट बघायला लागले, मसाले तयार करून ठेवले ती. आता तू आल्यावर डब्बा डब्बे आतला आणून दिल्याशिवाय मी कसं करू ना लोणचं. झाले सगळी.
जेवण जेवण करून मग लोणचं करूया.
हां ठीक आहे, त्यासाठीच तुझी वाट बघायला लागले. मसाल्याचे सगळे ते तयारी झालेली आहे, तेल बी गरम करून ठेवलं आहे. आतल्या रूममध्ये आले होते तर कबुतरांना जवारी बी घातली खिडकीत. ते ना जवारी तिथं दिसली नाही ना, तर आवाज येते, ती आवाज येते आणि आतमध्ये यायचा प्रयत्न करते. त्याकरता म्हणलं आतमध्ये आले तर आपण जवारी घालूया ह्यांना. तर आता येत राहते ते. हे डबे लेके चल बेटा, हे डबे घेऊन चला हळूहळू, काहीतरी कचरा बिचरा पडा बिडायचा.
हे बघा लोणचं खायला या.
करू दे तरी, अजून तयार व्हायचं आहे अजून. <laughs> घेऊन जा तिकडे, चाल लवकर लवकर. जेवण केले का?
हा केलंय.
हा ते सगळं घेऊन चल बेटा. काजलचं जेवण झालेलं आहे. आता ते डब्बे आणि ते लोणचंचं सगळं, तर रात्री जरा उशीर झाला होता म्हणून केला नाही. आणि रात्रीच्याला ल कैरीला हात लावणे म्हणतात. वास तर खूप छान येऊ लागलाय. डबे घेऊन गेली आहे, लोणचं घालूया आता. रात्रीचा करून ठेवलेला मसाला वास खूप छान येत होता येत होता. तर आता त्याच्यामध्ये आपण मिसळूया कैरी. कैरी मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं ना, तर त्यांना हलवलं. हलवल्यावर त्यांना चेक केलं, पण काही खराब झालेला नव्हता. थोडं मिठाचं पाणी झालं होतं. तर मसाल्याला तेल कम पडला होता. तर मी आहे ना दोन्ही बी अजून एका भगुन्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं दुसरीकडे, कारण याच्यात तेल कम पडणार मला माहिती होतं.
मसाल्याला तेल कम पडलंय.
पण ख रात्री मसाला मी म्हटलं होतं ना तुम्हाला की अद्रक खराब होईल याची शक्यता आहे. सकाळपर्यंत पर्यंत जर ठेवलं असतं तर लोणचं लोणचं खराब झालं असतं, अद्रक बी खराब झालं असतं. त्याकरता मी रात्री थोडंसं तेल गरम करून त्याच्यामध्ये मसाले घालून थोडंसं ठेवलं होतं, लाल तिखट बिकट घालून. त्या घातल्या घालून ठेवल्यामुळं लोणचं खराब झालेलं नाही आहे, होण्याची शक्यता नाही आहे. तर मी त्यातच ते सोलून घेतलेले लसूण जे पाकळ्या होत्या ते बी त्यातच मिक्स केलं. आणि त्यात धने पावडर मी घालताना जरा स्किप झालेला होता, तर धने पावडर घातली, बडीशोप घातली, एक एक चमचा घातलेला आहे, एक चमचा बडीशोपची पावडर आणि एक चमचा धने पावडर. तेवढंच राहिलं होतं रात्री घालायचं, कारण त्यांनी रात्री विसरून आले होते ना माल. तर एक डबा तयार झालेला आहे.
आमची मम्मी हैदराबादचं लोणचं कसं केली लाईक आणि कमेंट करून सांगा.
म्हणजे हे आहे एका म्हणजे माझ्या भावाचंच आहे. तर एक डबा त्याला द्यायचा, एक डबा मला आमच्यासाठी ठेवलेला आहे.
हे बघा किती छान लोणचं झालंय.
कारण वर्षाला आम्ही आमची नणंद होती तर आम्ही शंभर शंभर किलो असं लोणचं घालत होतो.
लोणचं तयार आहे, या खायला सगळे.
माझी नणंद आचारचा बिझनेस करत होती, लोणचं विक सॉरी लोणचं विकत होती. शंभर शंभर किलो लोणचं करून विकत होती. तर एक डबा तयार झालेला, आता हे दुसरा डब्बा. म्हणजे दोन्हीमध्ये तुम्ही तोलताना गे पहिल्याच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल की त्याच्यामध्ये आम्ही दोन दोन किलोचे मोजून घातलेले होते कैरी. तर त्याकरता त्यांना वेगवेगळंच मसाला तयार करावा लागला. मसाला दोन्हीमध्ये बराबर मसाला पडण्याकरता त्याला मापून तोलून घेतलं होतं. तर लोणचं, हैदराबादी लोणचं कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं असेल तर करून पहा. यावर्षी नाही माझा व्हिडिओ बघितला तर पुढच्या वर्षी करून पहा लोणचं. आणि कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओसाठी बाय.